डोंबिवली नागरी सहकारी बँक एक अशी बँक जिने सहकार क्षेत्रात आदर्श बँकिंगचा एक मानदंड प्रस्थापित केला आहे. गेली पंचावन्नहून अधिक वर्षे डोंबिवली नागरी सहकारी बँक लिमिटेड म्हणजेच आपली DNS Bank ही प्रगती, विश्वास आणि सेवाभावाचे प्रतीक ठरली आहे. एकोणीसशे सत्तर साली सहकाराच्या बळावर लोकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या ध्येयाने या बँकेची स्थापना झाली. एका छोट्या उपक्रमातून सुरू झालेली ही बँक लवकरच महाराष्ट्रातील सर्वात विश्वासार्ह आणि प्रगत सहकारी बँकांपैकी एक म्हणून ओळखली जाऊ लागली, जिथे आपुलकी आहेच, यासोबतच पारंपरिक मूल्यांना आधुनिक दृष्टीची भक्कम साथही लाभली आहे. एकोणीसशे सत्तर साली पाचशे स्क्वेअर फूट जागेत सुरू झालेल्या बँकेचे कार्यालय आता पाच मजली अत्यंत सुसज्ज अशा स्वतःच्या इमारतीत कार्यान्वित झाले आहे. सर्व सुविधांनी सज्ज अशा या कॉर्पोरेट वास्तूत श्रद्धेय दत्तोपंत ठेंगडी सभागृह, कर्मचाऱ्यांच्या ट्रेनिंगसाठी अद्ययावत असे आर्य चाणक्य प्रशिक्षण केंद्र, बँकेच्या संचालकांच्या बैठकांसाठी सर्व सुविधांनी युक्त बोर्ड रूम आणि त्यासोबतच कॉन्फरन्स रूम उपलब्ध आहेत. तसेच कर्मचाऱ्यांसाठी स्वच्छ आणि नीटनेटके उपहारगृहही आहे. सद्यस्थितीत बँकेच्या सदुसष्ट शाखा सुरू असून त्याही अत्यंत सुसज्ज आणि बँकेच्या ब्रँड मार्गदर्शक तत्वांनुसार कार्यरत आहेत. वन बँक मेनी रोल्स या तत्वावर चालणारी तुमची हक्काची बँक, अशी बँक जी उद्योजकांना त्यांच्या उद्योगात यश मिळवून देण्यासाठी आर्थिक पाठबळ देते, कुटुंबांच्या स्वप्नांना आकार देते, शेतकऱ्यांना साथ देते, महिलांना सशक्त करते, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते आणि ज्येष्ठ नागरिकांची काळजीही घेते. अनेक भूमिका पार पाडणारी पण एकच ध्येय असलेली तुमची हक्काची बँक. काळाच्या गतीनुसार डीएनएस बँकेने corporate look with cooperative soul या तत्वावर प्रगतीचा आलेख उंचावला आहे. व्यवसायात प्रामाणिकपणा, अत्याधुनिक प्रणाली आणि डिजिटल क्रांती यांसह सहकार मूल्यांचे आचरण आणि आपुलकी यामुळे बँकेने ग्राहकांच्या मनात वेगळे आणि हक्काचे स्थान निर्माण केले आहे. डीएनएस बँकेतील प्रत्येक कर्मचारी हा फक्त बँकर नाही, तर ग्राहकांच्या प्रगतीसाठी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तंत्रज्ञान हे बँकेच्या प्रगतीचे मूळ आहे. मोबाईल व व्हॉट्सअप बँकिंग, युपीआय सेवा, debit cards, Q R code, स्वतःचे युपीआय हँडल, फास्टॅग अशा विविध सेवा आणि एटीएम नेटवर्कद्वारे DNS Bank आज प्रत्येक ग्राहकाला सुरक्षित आणि सोयीस्कर डिजिटल अनुभव देत आहे. महाराष्ट्रातील सदुसष्ट शाखांमधून DNS Bank शहरांपासून ग्रामीण भागातील प्रत्येक वर्गापर्यंत पोहोचली आहे आणि आता आपण महाराष्ट्राच्या सीमांपलीकडे विस्तारत असून मध्य प्रदेशातील इंदोर आणि उज्जैन येथे लवकरच नव्या शाखा सुरू करत आहोत. मध्य प्रदेशात आपल्या नव्या प्रवासाची ही गौरवशाली सुरुवात ठरणार आहे. बँकिंगच्या पलीकडे जाऊन DNS Bank समाजासाठीही कार्यरत आहे. पर्यावरण संवर्धन, स्वदेशी, समरसता, कुटुंब प्रबोधन आणि नागरी शिष्टाचार या पंचसूत्रीवर आधारित अनेक उपक्रम बँकेकडून राबवले जात आहेत.
आरोग्य आणि सामाजिक उपक्रमांद्वारे जबाबदार कॉर्पोरेट नागरिक म्हणून आपली भूमिका बजावत आहे. भविष्यातही आपले ध्येय स्पष्ट आहे: नाती अधिक मजबूत करणे, विश्वास वाढवणे आणि सहकाराच्या बळावर आधुनिक उत्कृष्टतेकडे वाटचाल करणे. DNS Bank ही केवळ बँक नाही, तर अशी वित्तीय संस्था आहे जिथे लोकसेवा, समाजसेवा आणि देशसेवेचा विचारही अंतर्भूत आहे. राष्ट्रप्रथम हेच आमचे मार्गदर्शक तत्व आहे आणि या सेवा यज्ञात आम्हाला तुमची साथ हवी आहे. चला, या प्रगतीच्या प्रवासात एकत्र पुढे जाऊया. DNS Bank, तुमची विश्वासू साथीदार.